हिवाळा विशेष रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत methi masala puri, जी बनवायला अगदी सोपी आणि सहज आपल्या घरामध्ये सर्व साहित्य उपलब्ध असतं आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. हिवाळा सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये खूप छान पालेभाज्या येत आहेत, तर तुमच्यासाठी ही नवीन रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे, methi masala puri. ही कुठेही तेलकट होत नाही, अगदी आठवडाभरी देखील ही अशीच राहते, तेलकट होत नाही. तुम्ही कुठे प्रवासात जाणार असाल तर घेऊन जाऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत methi masala puri. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. methi masala puri बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे मेथी घेतलेली आहे, गव्हाचे पीठ घेतलेलं आहे एक वाटी, बेसन पीठ लागणार आहे आपल्याला, तीळ लागणार आहे, लाल तिखट, मीठ आणि ओवा लागणार आहे. तर आपण सर्वप्रथम अशी मेथी घेतलेली आहे. मेथीचे देठ नाही पाहिजे आपल्याला, फक्त पानं पाहिजेत. आणि अशा प्रकारची मेथी मी इथे घेतलेली आहे आणि आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी बारीक चिरून घेणार आहे. मेथी घेतलेली आहे आपण इथे मेथी घेतलेली आहे आणि आता आपण ही मेथी छान अशी बारीक कापून घेणार आहोत. अगदी तुम्हाला होईल तेवढी ही बारीक कापायची आहे. तुम्ही सुरीने कापूनही घेऊ शकता. मी इथे कट करून घेत आहे व्यवस्थित. छान अशी आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे, खूप मोठी नाही ठेवायची, नाहीतर हे पुरी लाटताना आपल्याला अवघड होऊ शकतं. त्यामुळे हे असं छान बारीक शक्य होईल तेवढं बारीक आपण हे कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व मेथी आता कापून घेत आहे. बघू शकता तुम्ही आपली मेथी इथे छान मी सर्व बारीक चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने अगदी बारीक चिरायची आहे, खूप मोठी नाही ठेवायची. अशा पद्धतीने मी इथे सर्व मेथी अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे आपण इथे गव्हाचे पीठ घातलेले आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे मी इथे, हे आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. ओवा घेतलेला आहे मी इथे, ओव्याने चव छान येते पुरीला. तर हा हातावर असा चोळून आपण घेणार आहोत, त्याने स्वाद छान येतो. तीळ घेतलेले आहेत, तीळ तिळामुळे आपली पुरी छान दिसते आणि खुसखुशीत लागते, दिसायलाही छान दिसते. आणि तीळ हिवाळ्यामध्ये खाल्ले पाहिजेत, आपण असे तीळ खाल खात नाही, त्यामुळे आपण असे पुरीमध्ये टाकून ते आपोआप खाल्ले जातात. लाल तिखट घेतलेला आहे मी इथे एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. आणि इथे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे छान सर्व मिक्स करून घेणार आहोत.
तुम्हाला लाल मिरची नसून टाकायची तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा इथे वापरू शकता. आणि ह्या पुऱ्या आपण आठवडाभर आरामशीर खाऊ शकतो, ह्या खराब होत नाही. हे सर्व पीठ आपण छान एकजीव करून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ देखील घालू शकता. आपण आता इथे छान हे थंड पाण्यानेच, रूम टेम्परेचरच्या पाण्यानेच आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि याचा छान घट्टसर असा गोळा करून घेणार आहोत. खूप पातळ नाही करायचा आणि खूप घट्टही नाही ठेवायचा, अगदी मीडियम असा आपण इथे पीठ मळून घेणार आहोत अशा पद्धतीने. हळद टाकलेले आहे आपण इथे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. छान घट्टसर आपण याचा गोळा बनवून घेणार आहोत. आपण जसं कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट. खूप छान होतात ह्या मसाला पुरी. पुरी म्हणलं की सर्वांनाच वाटतं ही तेलकट होते की काय, किंवा तेलकट असं नको असतं, त्यामुळे त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. ही अगदी बिना तेलकट आपली पुरी, मसाला पुरी, methi masala puri बनवून तयार होणार आहे. अशा पद्धतीने असं पीठ आपण हे मळून घेणार आहोत छान. हिवाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये छान पालेभाज्या इथे उपलब्ध होत आहेत, तर म्हणलं की मैत्रिणींसाठी नवीन रेसिपी घेऊन येऊया. आपलं कणिक किती छान भिजवून तयार झालेलं आहे, हे बघा शक बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ आपलं भिजवलेलं आहे ते. आणि आता आपण याच्यावरती थोडंसं तेल लावून घेणार आहोत, त्याच्याने पीठ आपलं छान असं मऊसूत होणार आहे. हे बघू शकता तुम्ही असं. आणि आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आणि हे आपण एकदाच लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण एक गोळा घेतलेला आहे आणि असा हातावरती प्लेन करून घ्यायचा आणि असं पिठामध्ये बुडवून आपण याची छान अशी पुरी लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोलाकार छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. सर्व पुरी आपण एकदाच लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोल अशी छान आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. खूप जाडही नाही ठेवायची आणि खूप पातळही नाही ठेवायची. अशा पद्धतीने आपण हे छान लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोल घेणार आहोत आणि आपण आता हा पुरीच्या साईजमध्ये लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा असा गोलाकार लाटून घ्यायचा आहे. एकाच वेळी आपण सर्व पुऱ्या इथे लाटून घेणार आहोत. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, असे मध्यम साईजच्या आपण इथे सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता असं इतकं जाड आपण ठेवणार आहोत. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे मी अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे लाटून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता इथे मी सर्व पुऱ्या असे छान एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्या तळून घेणार आहोत. इथं तेल आपण छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपण इथे तापायसाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे, आपण चेक करूया. थोडासा तुकडा टाकून आपलं तेल इथे छान गरम झालेलं आहे. तेल हे फार गरम नसावं किंवा फार थंडही नसावं, अगदी मीडियम असं तेल आपल्याला पाहिजे. तर आता मी ते पुरी सोडून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपली पुरी इथे तळली गेलेली आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आपण आता पुरी इथे सोडून घेऊया तेलामध्ये. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, कुठेही बारीक करायची नाहीये. आणि असं झाऱ्याच्या साहाय्याने आपण ही पुरी छान फुलवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण हे छान चारही बाजूने छान तळून घ्यायची आहे पुरी. खूप छान ही पुरी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. हिवाळा स्पेशल रेसिपीज मध्ये मेथी methi masala puri नक्की ट्राय करा. बघा किती छान याला कलर आलेला आहे. बघू शकता तुम्ही ही पुरी इथे किती छान तळली गेलेली आहे, याला रंग किती छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आता मी इथे सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. बघा आपली पुरी किती छान टम्म फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. बघा किती छान आपली इथे पुरी इथे फुगलेली आहे, अगदी टम्म अशी ही पुरी आपली फुगलेली आहे.
तुम्ही बघू शकता आपली एकूण एक पुरी किती छान अशी टम्म अशी फुगत आहे. तर दिलेलं प्रमाण अगदी योग्य आहे. याप्रमाणे तुम्ही मेथी मसाला पुरी नक्की बनवून बघा. खूप छान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा घरी चहा सोबत खाण्यासाठी तुम्ही अशा पुऱ्या बनवू शकता. खूप वेळही लागत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये आपल्या आपली मसाला मेथी मसाला पुरी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या ह्या पुऱ्या ते बनवून तयार झालेल्या आहेत. खूप छान ह्या पुऱ्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत.
हिवाळा विशेष रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत methi masala puri, जी बनवायला अगदी सोपी आणि सहज आपल्या घरामध्ये सर्व साहित्य उपलब्ध असतं आणि अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. हिवाळा सुरू झालेला आहे, मार्केटमध्ये खूप छान पालेभाज्या येत आहेत, तर तुमच्यासाठी ही नवीन रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे, मेथी मसाला पुरी. ती कुठेही तेलकट होत नाही, अगदी आठवडाभरी देखील ही अशीच राहते, तेलकट होत नाही. तुम्ही कुठे प्रवासात जाणार असाल तर घेऊन जाऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा. मेथी मसाला पुरी अगदी खुसखुशीत कुरकुरीत आपली इथे मेथी मसाला पुरी बनवून तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत methi masala puri. Methi masala puri तुम्ही चहासोबत किंवा दही चटणीसोबतही खाऊ शकता. खूप छान ही रुचकर खमंग चविष्ट अशी आपली मेथी मसाला पुरी ते बनवून तयार झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा सोप्या रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.